ताडवाडी गावात काल एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं. बँडच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि शालेय मुलांच्या जल्लोषात रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा पंधरवडा यानिमित्त ते गावाला भेट देत होते. गावातील वाटा, आराखडे आणि हक्क शासकीय नोंदीत दोनशे वर्ष कायम राहणार आहेत. त्यामुळे कुणालाही ग्रामस्थांचा मार्ग अडवता येणार नाही. गावाचा शाश्वत विकास हाच प्रगतीचा पाया असल्याचं असं त्यांनी यावेळी म्हटलं. ताडवाडीतल्या कार्यक्रमाला तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, गट विकास अधिकारी सुशांत पाटील आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. ग्रामस्थांसाठी हा दिवस वेगळाच ठरला. जावळे यांनी वनपट्टे, वनहक्क, सामूहिक हक्क, बांबू आणि फळबाग लागवड अशा मुद्द्यांवर माहिती दिली. बंद पडलेल्या एस टी बस सेवा लवकरच पुन्हा सुरू होणार असल्याचं सांगून त्यांनी ग्रामस्थांना दिलासा दिला. आदिवासी बांधवांना दडपणातून मुक्त करून त्यांच्या विकासाचा नवा मार्ग खुला करणं, सरकारी योजना दारापर्यंत पोहोचवणं आणि प्रत्येक गावाला समृद्ध पंचायतीच्या दिशेनं नेणं हेच या अभियानाचं उद्दिष्ट असल्याचं जावळे यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात सरकारी योजनांची चित्रफीत दाखवण्यात आली, तर ग्रामस्थांचा विशेष सत्कार करून वातावरण आणखी रंगतदार झालं. ताडवाडीतील हा उत्साह ग्रामविकासाच्या नव्या पर्वाची चाहूल देणारा ठरला.
त्यांच्या जीवनमानात सुधारणा झाली पाहिजे, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. विमलताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांना माणसाच्या दडपणातून बाहेर काढलं पाहिजे आणि आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आदिकर्मयोगी हे अभियान आपण राबवत आहोत. वाटा पाऊल वाटांना जाण्यासाठी अडचण येते, कोणी शेतकरी अडवतो किंवा गाडी वाटा असते, मोठ्या वाटा असतात. गावातल्या ह्या सगळ्या वाटा, ज्या ज्या वाटा आहेत त्या सगळ्या वाटाची आता आपण सरकारी दप्तरामध्ये नोंद घेणार आहे आणि ती नोंद कायमस्वरूपी राहील, शंभर वर्ष दोनशे वर्ष. म्हणजे नंतर कोणी जर वाद घातला की तू माझ्या या वाटेवरून जायचं नाही, तर ती वाट ही सरकारी दप्तरी असल्यामुळे त्याला त्या वाटेनं जाऊ द्यावं लागेल, कोणी पण त्याला अडवणार नाही कुठल्या शेतकऱ्याला. अशाप्रमाणे आपण सगळ्या वाटा, सगळे रस्ते, सगळ्या पांधन मुक्ती करून त्याची सरकार दप्तरी आपण नोंद केली.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.